तर ह्या कवितेचा बॅकग्राऊंड असा आहे की मी जेव्हा जॉब करत होते दिल्लीला आणि लग्न होऊन 3-4 वर्ष होऊन गेले होते आम्हाला, आणि मी जेव्हा आपल्या आजूबाजू बघायचे की असे सिमिलर माय एज पीपल, त्या मुली त्यांना टॉडलर्स आहेत किंवा बेबी आहेत, आणि मी कशी सकाळी उठून घाईघाईनी फूड बनवून ऑफिसला पळते, मग जाममध्ये अडकतोय किंवा ऑफिसची स्ट्रेस हे ते, मग मलाही असं वाटायचं त्या मुलींचा मला असा हेवा वाटायचा की वाव, ह्यांची लाईफ किती छान आहे, किती गोड आहेत. तर मग तेव्हा मलाही वाटायला लागलं की आई व्हावंसं. तर माझ्या कवितेचं जे शीर्षक आहे ते आहे असं, मला आई व्हावंसं वाटतं. मला आई व्हावंसं वाटतं. या धावपळीच्या जगात चार क्षण सुखाचे जगावंसं वाटतं. मला आई व्हावंसं वाटतं. एखाद्या कुकुल्या तान्या बाळावर भरभरून प्रेम करावंसं वाटतं. सर्व चिंता काळजी विसरून आपलं बालपण त्याच्या रूपात शोधावंसं वाटतं. मला आई व्हावंसं वाटतं. ती तडफड, तो त्रास, स्वतःला सिद्ध करण्याचा तो प्रयत्न, ती तडफड, तो त्रास, स्वतःला सिद्ध करण्याचा तो प्रयत्न, आयुष्यात यश मिळवण्यासाठी कधी न संपणारा तो जत्न, आयुष्यात यश मिळवण्यासाठी कधी न संपणारा हा जत्न, कुठेतरी कुठेतरी हे सर्व थोडं थांबवावंसं वाटतं. परत एकदा ट्विंकल ट्विंकल हम्टी डम्टी म्हणावंसं वाटतं. एखाद्या गोड गोजिऱ्याची आई व्हावंसं वाटतं. या धावपळीच्या जगात चार क्षण सुखाचे जगावंसं वाटतं. मला आई व्हावंसं वाटतं. <clears throat> ती वेळेवारी ऑफिस पोहोचण्याची तडजोड आणि त्यावर ट्रॅफिक जॅम. ती वेळेवारी ऑफिस पोहोचण्याची तडजोड आणि त्यावर ट्रॅफिक जॅम, जणू माझ्या आयुष्याच्या शब्दकोशातून हरवून गेला असो शब्द आराम. जणू माझ्या आयुष्याच्या शब्दकोशातून हरवून गेला असो हा शब्द आराम. हिवाळ्याच्या उन्हात निवांतपणी लोकरीचे लहान लहान मोजे विणावंसं वाटतं. परत एकदा काऊ काऊ चुचूच्या गोष्टीत रमावंसं वाटतं. एखाद्या सोनुल्या किंवा सोनुलीच्या बोबड्या तोंडी आई ऐकावंसं वाटतं. या धावपळीच्या जगात चार क्षण सुखाचे जगावंसं वाटतं. मला आई व्हावंसं वाटतं.
<clears throat> त्या मीटिंग्स, ते इश्यूज, रोज नवीन नवीन प्रकारचे ते एरर्स. त्या मीटिंग्स, ते इश्यूज, रोज नवनवीन प्रकारचे ते एरर्स. क्लायंटचा प्रेशर देतो नुसता मनस्ताप आणि टेरर. क्लायंटचा प्रेशर देतो नुसता मनस्ताप आणि टेरर. हा प्रोफेशनल रोल अगदी विसरून जावंसं वाटतं. एका नवीन भूमिकेत शिरून आयुष्याला वेगळं वळण द्यावंसं वाटतं. एका नवांकुराला आपल्या कुशीत घ्यावंसं वाटतं. मला आई व्हावंसं वाटतं. या धावपळीच्या जगात चार क्षण सुखाचे जगावंसं वाटतं. मला आई व्हावंसं वाटतं. <clears throat> आणि अंतिम कडवं थोडं मोठं आहे, ते असं आहे. भाग्यवान आहे मी, भाग्यवान आहे मी, जिला सासर माहेरी प्रेम जिव्हाळ्याची नाती लाभली. भाग्यवान आहे मी जिला सासर माहेरी प्रेम जिव्हाळ्याची नाती लाभली. सतत असतेच माझ्यावर सौरभ यांच्या प्रेमाची सावली. सतत असतेच माझ्यावर सौरभ यांच्या प्रेमाची सावली. तरी जगातील सर्वात मोठ्या सुखाशी जे वंचित आहे ते अनुभवायचं वाटतं. तरीही जगातील सर्वात मोठ्या सुखाशी जे वंचित आहे ते अनुभवावंसं वाटतं. कवयित्री नाही मी, कवयित्री नाही, तरी शब्दा माध्यमाने एवढंच सांगावंसं वाटतं की आता एक पाय नाचव रे मुरारी म्हणावंसं वाटतं. की आता एक पाय नाचव रे मुरारी म्हणावंसं वाटतं. दुधाचं भांडं घेऊन कोणामागे पळावंसं वाटतं. वरण भाताचा घास कालवून कोणा तोंडी भरवावंसं वाटतं. एखाद्या नटखट कन्हैयाची यशोदा व्हावंसं वाटतं. या धावपळीच्या जगात चार क्षण सुखाचे जगावंसं वाटतं. मला आई व्हावंसं वाटतं. एखाद्या कुकुल्या तान्या बाळावर भरभरून प्रेम करावंसं वाटतं. मला आई व्हावंसं वाटतं. धन्यवाद.